मौजे कोकलगाव, तालुका देगलूर येथील ग्रामपंचायत सदस्य सुभाष जगन्नाथ पाटील, शिवनंदा बंडेप्पा स्वामी, भीमराव राजाराम माळगे हे तीन ग्रामपंचायत सदस्य ग्रामपंचायतीचा मासिक सभेत सतत गैरहजर राहत असल्यामुळे महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियम 1958चा कलम 40नुसार माननीय जिल्हा परिषद अध्यक्ष यांच्या न्यायदालनात प्रकरण दिनांक 3/2/2023 रोजी दाखल केले आहे. तरी या कार्यालयाचे पत्र येऊन एक वर्षाचा कालावधी होऊन गेला तरी अद्याप चौकशी झालेली नाही. तात्काळ चौकशी करून अहवाल दाखल करावे, असे निवेदन रामदास शिवारेड्डी पोगले, राहणार कोकलगाव यांनी दिनांक 3/13/3/2025 रोजी गट विकास अधिकारी, पंचायत समिती देगलूर यांना निवेदन दिले आहे. Warnecha wagh या लाईव्ह चॅनलला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा.